ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकांना प्रचारादरम्यान नागरिकांचा जाब. ठाणे. ठाण्यातील प्रभाग क्रमांक 14मध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक दिलीप बारटक्के प्रचारासाठी गेले असता स्थानिक नागरिकांनी त्यांचा रस्ता अडवून थेट जाब विचारल्याची घटना घडली आहे. प्रचारादरम्यान अचानक नागरिक एकत्र आल्याने परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी हातात आता बदल हवा अशा आशयाचे फलक झळकावत प्रभागातील विकास कामांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. गेल्या कालावधीत मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा आणि इतर विकास कामांकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांनी केला. नागरिकांनी लोकशाही मार्गाने आपला रोष व्यक्त करत माजी नगरसेवकांना थेट प्रश्न विचारले. कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत नागरिकांनी आपली भूमिका मांडली असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून स्थानिक राजकारणात यामुळे चर्चांना उधाण आले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घटनेला विशेष महत्त्व दिले जात आहे.
गेल्या 10 वर्षामध्ये काहीच विकास झालेला नाही.
दाखवू का आम्ही लेखी लिहून दाखवतो.
हा, काय असेल ते.
चालेल, भेटू आपण, बसूया, बोलूया बोलूया, नक्की बोलूया. चला. हा, चला. हा, चालेल.
एक नंबर पाड्यामधील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो,
थोडा ऐका.
चला. चला.
चला.
थोडा थोडा रस्ता.